ए, काय झालं?
होय वा.
हा, काय झालं?
अहो काय हिरोला मुंगळा चावला पायाला.
मुंगळा चावला? कस काय?
हा का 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 हा बघा.
कस काय चावलं बघू दाखवू.
अयो, कुठं बसलेलं पोरग काय माहिती बाया.
हा.
हा कसला चावलाय.
ए यार, कस काय मग? तू काय करत होती? तुझं लक्ष नव्हतं काय त्याच्यावर?
अहो तिकडे मी कपडे धुवत होते तेव्हा चावलाय हा.
हा? ही घे टावेल बिवेल घे काहीतरी. थांब थांब थांब.
अय्यो बाय, देवा तेवढं तिथनं.
हं. धर, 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 रक्त रक्त राहायला लागलं रे किती बघ तुझं.
अय्यो बाय.
हा दा, तू काय करत होता? तुला नाही का हे झालं? बघ बरं, बघ बरं, लक्ष दे.
त्याला म्हणजे लक्ष ठेवा तर कुठं जातोय काय माहिती, शंभरा बारात बसतोय इथं.
हा.
हा, पोरावर लक्ष ठेवाय नको, वाईट काय नको. हा, माणूस काम करतोय.
हा, आणि तुला काय रे? होय रे, हा काय झालं तुला? कसं काय चावलं मुंगळा?
त्याला काय कळतंय तेव्हा त्याला मारायला मग.
हा. हा.
ओ गो नाही गो, माझ्या बाळाला मुंगा चावला.
लक्ष द्यायला येत नाही तुला.
कुठे चावला काय? कुठे चावला? होय पप्पा दाखव कुठे चावला.
हे तर चावला ना मुंगळा. हा, ह्यो कसलं चावलंय रे मुंगळा बघ.
अयो गु झालाय तर.
हा.
त्याला त्याला एक रपट द्या. ते लक्ष ठेवत नाही काय नाही पोरावर अजिबात.
अजिबात नाही लक्ष ठेव तू.
मी कपडे धुवत होती तर त्याला वाईट म्हणलं ध्यान ठेवत, लगेच रडायला लागलाय. पोराला मुंगळा चावला पायाला तर.
होय.
हा, ध्यान ठेवत नाही काय नाही.
लका लका लका, कसला चावला रे मुंगळा दादा.
आणि तुम्ही पण नुसतं घरात बसा.
चल जाऊ द्या, आपलं औषध लाव त्याला आणि चला.
हो का? इकडे की शिव बाळाला मुंगळा.
इकडे की शिवला का बघ की मुंगळा चावला बाळाला. बघ की हो, विरूला मुंगळा चावला. हो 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 हो, मुंगळा चावला. ये ये इकडे बघ. हो, हो. बघ कसं चावला मुंगळा, दिसला का?
शिवला दाखव बाळा कुठं चावला, शिवला दाखव. इथे चावला म्हणा मुंगळा.
इथं चावला ना मुंगळा.
हो मुंगळा तिकडे टाकून दिला लांब.
हा, मुंगळा दिला की टाकून मारून तिला टाकून दिला हो.
पप्पा दाखव बाळा कुठे चावलं, दाखव पप्पाला.
इथं चावला ना. हा.
बापा दाखवते. रक्त लागलंय, मुंगळा चावलाय, रक्त आले तिथनं. हा बघ किती आले बघ.
हम्म.